देशाचा पंचाहत्तरावा प्रजासत्ताक दिन सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याच पार्श्वभूमीवरती रायगड जिल्ह्यात ठिकठिकाणी देशभक्तीपर कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यामध्ये म्हसळा तालुक्यातील आंबेतमधील सावित्री माध्यमिक विद्यालयाच्या देशभक्तीपर कार्यक्रमात शाळकरी मुलांनी अनेक कार्यक्रमात सहभाग घेत अनेक कलाकृती सादर केल्या. यामध्ये भाषणे, देशभक्तीपर गीत, कवायते, संगीत, योगासने, परेड असे विविध प्रात्यक्षिके यावेळेस सादर करण्यात आली आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यात आली.
काय सांगाल एकंदरीत की आज सव्वीस जानेवारी मोठ्या उत्साहात सावित्री माध्यमिक या विद्यालयात साजरा झाला. एकंदरीत कशा पद्धतीनं अ, हे कार्यक्रमाचे नियोजन होतं आणि सावित्री माध्यमिकच्या माध्यमातून आप- आपण मुख्याध्यापक यांना त्यांना काय सांगाल?
रायगड जिल्ह्यातील म्हसळा तालुक्यामध्ये आंबेत या गावामध्ये सावित्री माध्यमिक विद्या मंदिर ह्या शाळेमध्ये सव्वीस जानेवारी असो किंवा पंधरा ऑगस्ट असो, दोन्ही कार्यक्रम आम्ही मोठ्या उत्साहात साजरे करतो. ह्या कार्यक्रमासाठी आम्ही संपूर्ण गावामध्ये प्रभात फेरी काढून अनेक उपक्रम ह्या ठिकाणी विद्यार्थी सादर करतात आणि मैदानावरती इथे प्रात्यक्षिकाचे कार्यक्रम असतील. आज आपण पाहिलं की नंबर ड्रिल, मानवी मनोरे, संगीत योगा यासारखे उपक्रम मोठ्या उत्साहाने साजरे केले जातात आणि शिक्षक ह्यासाठी मेहनत घेऊन चांगल्या प्रकारे सादरीकरण करतात. यासाठी सर्वच माझ्या स्टाफचा, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे अत्यंत अनमोल असे सहकार्य मला या ठिकाणी लाभते आणि कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. सर्व गावकऱ्यांच्याही सहकार्य आम्हाला मिळते.